या तालुक्यामध्ये भांगरे साहेब, यशवंतराव भांगरे साहेब असतील, त्यांच्या अगोदर भांगरे कुटुंबियापैकीच आमदार होते, त्याच्यानंतर BK Deshmukh होते, त्याच्यानंतर दीर्घकाळासाठी पिचड साहेब राहिले आणि आता लहामटे साहेबांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ते नेतृत्व करतायत. तर पांडे साहेबांनी तपशिलामध्ये उहापोह केला. विकासाच्या योजना पहिल्यापासून चालत आल्या, काही प्रलंबित असतील त्याचा पाठपुरावा काही लोकांनी केला, परंतु आपण भांगरे साहेबांपासून तर आत्तापर्यंत जर या तालुक्यामध्ये इतिहास पाहिला तर राजकीय विरोधक एकमेकाचे कायम राहिले. जागृत तालुका आहे, पुरोगामी विचाराचा, डाव्या विचारसरणीचा तालुका आहे आणि म्हणून इथं संघर्ष तर कायम राहिला. मग भांगरेंना संघर्ष राहिला असेल, BK देशमुखांना संघर्ष राहिला असेल, पिचड साहेबांना संघर्ष राहिला असेल, परंतु एका राजकीय मतभेदाच्या मुद्द्याच्या बाहेर जाऊन काही गोष्टी झाल्याचा या तालुक्यामध्ये कुठं इतिहास नाही. एक मर्यादित राजकीय मतभेद जरूर असतील आणि त्याचा संघर्ष पण झाला असेल, परंतु कार्यकर्त्यांना किंवा विरोधकांना, राजकीय विरोधकांना त्यांना पूर्ण जीवनातूनच उठवायचं किंवा अशा पद्धतीचं वातावरण तयार करायचं की त्याच्यातून विरोधक एकतर गपचूप बसले पाहिजे किंवा ते नेस्तनाबूत झाले पाहिजे. आपण बघतोय की मागे वर्ष दोन वर्षाच्या कालखंडामध्ये अनेकदा पत्रकार परिषदा झाल्यात, अनेकदा लोक आलेत, जे समाज स्वस्थ राहावं म्हणून जे कायदे वेगळे वेगळे अस्तित्वात आहेत त्याच्यातून गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे आणि चांगल्या लोकांचं संरक्षण झालं पाहिजे, ही भूमिका आहे. या कायद्यांचा वापर कायदा अंमलबजावणी करणाऱ्या त्या त्या यंत्रणेने केला पाहिजे आणि जे गुन्हेगार चुकीचे लोक असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, जे बरोबर असतील त्यांना न्याय दिला पाहिजे, ही भूमिका आहे. लोकशाहीत कायद्याचं राज्य आहे. परंतु गेले वर्ष दोन वर्ष आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपलं असं निदर्शनास येतंय की लोकप्रतिनिधी म्हणून हे कायदे अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणेवर आपल्या लोकप्रतिनिधित्वाचा दबाव टाकून त्या कायद्याचा गैरवापर करून काही लोकांना त्याच्यामध्ये गोवायचं, जे आता तालुक्यामध्ये अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात घडलं आणि त्याच्या सामान्य माणूस भरडला जातोय आणि जो सामान्य माणूस भरडला जातोय त्याच्या बाजूने कोणीतरी आवाज उठवतो, कोणीतरी उभं राहतंय.
आणि हे समाजापुढं आणतंय, या त्या यंत्रणेपुढं आणतंय. ही ज्या वेळेला बाब लक्षात येते त्यावेळेला मला वाटतं लोकप्रतिनिधींना ते मानवलं जात नाही आणि मग जे आवाज उठवत आहेत त्या लोकांना दाबण्याचं काम ते त्याच पद्धतीनं कायद्याचा गैरवापर करून, त्या यंत्रणेचा गैरवापर करून करतायत, असं चित्र सध्या तालुक्यामध्ये दिसतंय. बाजीराव दराडे लोकप्रतिनिधी म्हणून ते त्यांची पत्नी काम करतायत, त्यांचा सरकारमध्ये त्यांची भागीदारी असल्यामुळं म्हणा, त्यांना त्याच्यातलं ज्ञान असल्यामुळं म्हणा, मोठ्या प्रमाणात ते फंड घेऊन येत आहेत खाली आणि ते मंजूर केलेले फंड त्यांच्या भागामध्ये तालुक्यामध्ये वापरले जात आहेत, विकासाची कामं होत आहेत. मग आपण लोकप्रतिनिधी पाठवले, त्यांनी त्यांच्यापेक्षा जास्त पैसे घेऊन यायचे, त्यांना तर आपण अधिकार दिलेला आहे पैसे आणण्याचा, परंतु आपण कुठंतरी कमी पडतोय ही बाब त्यांच्या कदाचित लक्षात येत असावी आणि म्हणून जे काम करतायत त्या लोकांना कुठंतरी दाबलं पाहिजे किंवा समाजाची बाजू घेऊन भूमिका घेऊन पुढे येतात आणि समाजाचा आवाज मांडतायत त्यांना पण दाबलं पाहिजे. या भूमिकेतून मग त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे ही एक पद्धत रूढ झाली. ही तालुक्याला साजेशी परंपरा नाही. बाजीराव दराडेंवर जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे, खंडणीचा गुन्हा हा कायदा मला वाटतं मी पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये होतो. खंडणी ही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जीविताला धोका निर्माण करून पैसे मागतात. ह्या ते टोळ्यांमध्ये जे काम करतात लोक ते खंडण्या मागतात किंवा मग थ्रेट देतात, नातेवाईकांना देतात किंवा मग त्या संबंधित माणसाला देतात आणि मग पैसे उकळतात. त्यांचा प्रतिबंध करण्यासाठीची ही कायद्यातली तरतूद आहे. एखादा लोकप्रतिनिधी त्याला दोन दोन वेळा लोक निवडून देत आहेत, त्या लोकप्रतिनिधी त्याच्या भागामध्ये कामं करताना लोकांची बाजू मांडताना जी काही भूमिका घेतो त्या भूमिकेशी संबंध लावून त्यांच्यावर ते गुन्हे दाखल करणं आणि त्यांचा आवाज बंद करणं ही या तालुक्याची प्रथा नाही. म्हणून बाजीराव दराडेंवर जो काही प्रकारचा गुन्हे अनेक दाखल होतात, गुन्ह्याचा तपास होईल, आता पांडेसाहेब म्हटले तसं त्याच्यातून चार्जशीट होईल, काय व्हायचं ते होईल, परंतु सुरुवातीला खोटा गुन्हा दाखल करून त्याचं नीतिधैर्य त्या कार्यकर्त्याचं त्या नेतृत्वाचं खच्ची करायचं आणि मग आपल्याला कोणी तालुक्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारणारा राहिला नाही पाहिजे ही भूमिका घ्यायची. ही भूमिका या तालुक्यामध्ये आत्तापर्यंत नव्हती, इथून पुढे ती चालू आपण ठेवता कामा नये. म्हणून खोटा गुन्हा दाखल करण्याचा किंवा त्या संबंधित यंत्रणेने स्वतःच्या मनाने न करता त्यांच्यावर दबाव आणून करून घेण्याचा हा जो प्रघात आहे याचा, या घटनेचा मी आपण सर्वांच्या वतीने निषेध करतो.
अशा प्रकारच्या जर गुन्हे दाखल होत राहिले खोटे तर या तालुक्यामध्ये विरोधात बोलणारा कार्यकर्ता शिल्लक ठेवायचा नाही. ही बाब पचली तर इथून पुढे अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल होतील आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्याकडे बारकाईने लक्ष देऊन याचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि काम करणाऱ्या लोकांना खरोखर चुकत असेल तर त्यांना होईल ना शासन, परंतु तुम्ही कशासाठी हस्तक्षेप करताय? तुमचं काम ते नाही आहे, तुमचं काम असेंब्ली आणि मंत्रालयात बसून काम करण्याचं काम आहे, इथं खाली लोकांवर प्रेशर आणण्याचं काम नाही असं मला वाटतंय. म्हणून अशा प्रकारचं जर याचा कुठं जर याला आता आपण पांडे साहेब आहेत, तिटमेजे आहेत, अजितदादा अनेक वेळा आपल्याला सांगतात, सूचना करतात, आपण पण त्यांना जाऊन सूचना केली पाहिजे, जरी आपलं त्यांचं राजकीयदृष्ट्या पटत असो अगर नसो, परंतु तालुक्यात ज्या पद्धतीनं कामकाज चाललंय ते कामकाज पवारांवर किंवा अजित पवारांवर आत्तापर्यंत विश्वास ठेवून लोकांनी जे मतं दिले त्याला साजेसं नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जाऊन अजित पवारांना एकदा सांगितलं पाहिजे की हे तालुक्यात अशा पद्धतीचं काम चाललंय, तुम्ही जो शब्द दिला होता, तुम्ही जे वचनं दिली होती आम्हाला, त्याच्या विरुद्ध काम, तुमच्याबरोबर जे लोक राहिलेत त्यांच्यावरच गुन्हे दाखल करणं, त्यांनाच वेगळ्या प्रकारची भाषा वापरणं असं जर चालत असेल तर अजितदादा तुम्हाला पुन्हा एक कधीतरी शब्द वापरण्याचा हक्क तुम्ही सुद्धा गमावून बसाल, तुम्ही तालुक्यातल्या लोकांचा विश्वासाला पात्र राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जाऊन एकदा आपण जर आलात तर निश्चितपणाने आपण जाऊ, नाही तर जे येतील त्यांना बरोबर घेऊन जायचा माझा वैयक्तिक मानस आहे. दुसरी बाब, या तालुक्यामध्ये मी आता सांगितलं त्याप्रमाणे अनेक लोकांची राजकीय परंपरा. आता मागच्या पाळीला दीर्घकाळ पिचड साहेब आमदार राहिले, मागच्या पाळीला एकास एक लढत झाली, एकास एक लढत झाल्यामुळं तालुक्यामध्ये एक जनमानस तयार झाला की बाबा आता विरोध सक्षम झाला आणि आता सक्षम विरोध झाला तर लोकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो. ते करण्याकरता इतकं दीर्घकाळ लढलेल्या भांगरे घराण्यातल्या अशोकराव भांगरेंनी थांबायचा निर्णय घेतला. त्यांचे चिरंजीव अमित भांगरेंनी आग्रह धरला, अजितदादांना शब्द दिला होता की जर तिकीट मिळालं नाही तर आम्ही थांबू, आणि त्यांनी वडिलांना थांबवलं आणि या तालुक्यात एकास एक लढत झाली. लोकांच्या काय मनात होतं, आम्ही ते पांडे साहेब म्हणतात तसे आम्ही पिचडांबरोबर होतो, परंतु लोकांच्या जे मनात होतं ते लोकांनी प्रत्यक्षामध्ये उतरवलं. त्याच्यात कुणीतरी काही छाती पडून घ्यायचं काम नाही. लोकशाहीमध्ये अनेकदा अपघात होतात, लोकांना एक एक्स नको आहे म्हणून वाय आला म्हणजे मी काय माझं मोठं कर्तृत्व आहे असं मानण्याचं काही कारण नाही. तुमच्याकडे काय आहे आता हे पुढच्या निवडणुकीला समजेल.
त्याच्यामुळं आतापर्यंत जे मिळालं ते तुमच्यासाठी ज्यांनी योगदान दिलं आहे त्या सगळ्या लोकांना तुम्ही उपकाराची फेड अपकाराने करत आहात. तुमच्यात कृतज्ञता नावाची गोष्ट कोणतीही नाही, तुम्ही कृतज्ञ आहात. ज्यांनी तुमच्यावर उपकार केले त्यांच्यावर सगळ्यांवर तुम्ही, मी बाकीचे शब्द वापरणार नाही, परंतु तुम्ही त्यांना विसरून गेलात. नुसते विसरले नाहीत तर तुम्ही त्याच्या वेगळ्या अर्थाने उतराई होत आहे, त्यांचा भेद पाहण्याचा कार्यक्रम करताय. ते बाजीराव दराडे त्याचं चांगलं उदाहरण आहे. ते बाजीराव दराडे अनेकदा मला त्यावेळेला सुद्धा सांगत होते की नाही का लहामटेंना निवडून आणण्यासाठी आम्ही असं करतोय, तसं करतोय, तसं करतोय. तुम्ही कृतज्ञच म्हणा, पण तुम्ही कृतज्ञपणा आता जिवंत आहेत त्या लोकांवर दाखवलं तर हरकत नाही. आता अशोकराव भांगरेंसारखा माणूस हयात नाही आहे. त्यांनी एकाशी एक केलं, तिथं पहिले अजितदादांची सभा घेतली, त्या सभेला मोठी गर्दी केली, त्याला खर्च केला, बरोबर आहे ना? तुम्हाला तर काय लोक जमवायचं काय माहीत नाही. असं असताना तुम्ही त्या गेलेल्या माणसावर इतका मताचा हिशोब मांडून सांगता का यांना इतके मतं पडत होते आणि त्यांना तितके मतं पडत होते. 99 सालच्या भांगरे साहेबांच्या मतांचा हिशोब तुम्हाला दिसला नाही का? आणि याच्या मागच्या पंचवार्षिकला तुमच्या वडिलांना किती मतं पडले याचा हिशोब तुम्हाला दिसला नाही का? आता तुमच्या वडिलांना 4-5 हजारच मतं पडले होते. आता यांनी सांगितलं ते फार सोजवळ आहे सज्जन आहे. अरे धृतराष्ट्र सोजवळ आणि सज्जनच होता, मग पुत्रप्रेमापोटी आंधळा झाला होता. पुत्रप्रेमापोटी आंधळा झाल्यावर समाजहित जर डोळ्या आड जात असेल तर तो माणूस सुद्धा चुकीचाच असतो, त्यांनी महाभारत घडत असतं. यमाजी लहामटेंना सुद्धा 4-5 हजार मताच्या पुढे मतं पडले नव्हते का? अशोक भांगरेला 99 साली पिचड साहेबांपेक्षा 2-3 हजारच मतं कमी पडले होते, 2200 मतं कमी. मग त्या मतांचा हिशोब आता लावायचा का आम्ही? तेव्हा आम्ही ह्या तालुक्यातले लोक तुम्ही काहीतरी मतांचा हिशोब मांडणार आणि त्याच्यावर फार आम्ही त्याचा हिशोब करीत बसणार आणि तुमची लोकप्रियता त्याच्यावर ठरवणार, इतके अडाणी ह्या तालुक्यातले लोक नाही. तुम्ही काय आहे, तुम्हालाही आम्हाला थर्मामीटर लावता येतं, तुमची बुद्धिमत्ता काय आहे, तुम्हाला प्रशासकीय ज्ञान काय आहे, तुम्हाला काय राजकीय ज्ञान आहे, हे सगळं सगळ्या तालुक्यातल्या लोकांना समजतंय. ते त्या आता 4-6 महिन्यांनी ज्या वेळेला निवडणूक येईल त्यावेळेला लोक त्याचा हिशोब निश्चितपणाने चुकता करतील. आम्हाला या निमित्ताने तुम्हाला एकच सूचना करायची या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने की तुम्ही त्या गेलेल्या लोकांबद्दल जे वाईट साईड बोलताय, त्यांचं मूल्यमापन जे चुकीच्या पद्धतीनं करताय ते तुम्ही करू नका, ते तुम्ही थांबवा. तुमची ही कृतीसुद्धा निषेधार्ह आहे, तुमचं ते वक्तव्य निषेधार्ह आहे. आपलं स्वार्थ साधताना, लोकांना सामोरं जाताना, लोकमत मिळवताना एखाद्याच्या चांगल्या बाजूला निगेटिव्ह करून सांगण्याची गोबल्स नीती तुम्ही थांबवा, अशी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी तुम्हाला सूचना करतो. वयाने थोडा ज्येष्ठ असल्यामुळं त्यांना सूचना करू, विनंती केली तर त्यांना समजत नाही असं माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे, म्हणून सूचनाच करतोय त्यांना. आणि जर यांनी ह्या पद्धतीनं जायचं जर सुधारणा केली नाही तर पांडेसाहेब म्हणतात त्या पद्धतीनं या तालुक्याच्या परंपरेला साजेसं असं रस्त्यावर उतरून आपण यांना जाब विचारू, अशा प्रकारची सुद्धा भूमिका या तालुक्याला घ्यावी लागेल. बघूयात आपण सुधारणा होते का, आपण त्यांना एक वेळ संधी देऊयात. धन्यवाद.